नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर आज आपण कापूस पिकामध्ये आलो आहे. तर कापूस पिकाची लागवड होऊन साधारण एक महिना वीस दिवस होत आहेत. तर दहा जूनला आम्ही लागवड केली होती, तर आज एकवीस जून आहे. तर लागवडीनंतर कंप्लीट एक महिन्यानं आम्ही पहिली फवारणी घेतली होती आणि आता ही दुसरी फवारणी कंप्लीट पहिल्या फवारणीच्या दहा दिवसानंतर घेतो आहे, म्हणजे एक महिना वीस दिवसाला दुसरी फवारणी घेतो. तर सध्या मावा या किडीचा प्रादुर्भाव झालेला आहे, सोबतच पांढरी माशी आणि तुडतुडे यांचा पण प्रादुर्भाव आहे. तर बघू शकता प्लॉट एकदम चांगल्या स्थितीत आहे, परंतु ढगाळ वातावरणामुळे थोड्या प्रमाणात मावा दिसत. तर त्यासाठी आपण यू पी एल कंपनीचं उलाला म्हणजे प्रोनिकॅमिड पन्नास टक्के याचा आपण प्रमाण घेतो आहे साधारण साधारण सहा ग्राम ते आठ ग्राम पंपाला. त्याचबरोबर फुटवा चांगला व्हावा, वाढ अजून चांगली व्हावं आणि फुलकळींचं प्रमाण वाढावं, पात्यांचं प्रमाण वाढावं, त्यासाठी आपण वॉटर सोल्युबल खत घेतो. त्यामध्ये आपण ग्रीनटेक्स कंपनीचं तेरा पासष्ट डबल झिरो प्लस टी म्हणजे यामध्ये ट्रेस एलिमेंट आहेत. तर हा अशा पद्धतीने आपण एक टॉनिक म्हणून खत स्वरूपात घेतलेला आहे. तर यामुळं फुटवा चांगला निघतो आणि वाढही चांगली होते. त्याचबरोबर पात्यांचं प्रमाण वाढावं, झाडाची इम्युनिटी अजून वाढावं आणि हिरवेपणा वाढावं, त्यासाठी आपण परत एक मायक्रोन्युट्रिएंट घेतले ॲम्बियाजित नावाचं. तर ह्यामध्ये झिंक, बोरॉन आणि फेरस. तर झिंक काय करतं, जी काही कापसाची इम्युनिटी असेल ती चांगल्या पद्धतीने वाढतं, त्यानंतर फोटोसिंथेसिस चांगल्या पद्धतीने होतं, ग्रीनरी येते, हिरवापणा येतो, बोरॉनमुळं फुल पातेगळ थांबते, अजून फुलं लागतात आणि फेरसमुळं परत ग्रीनरी वाढते, म्हणजे वरच्या पानामध्ये जे पिवळेपणा दिसतो तो पिवळेपणा निघून जातो. अशा पद्धतीने मायक्रोन्युट्रिएंट बेस आपण ॲम्बियाजित नावाचं टॉनिक घेतले. त्याचबरोबर कापसावरच्या पानावर जी ठिपके दिसतात तर ती ठिपके म्हणजे बुरशीजन्य रोगाचा आता प्रादुर्भाव असतो, तर ती ठिपके दिसू नयेत. त्याचबरोबर पाते फुलाची गळ होऊ नये ढगाळ वातावरणामुळे, तर त्याच्यासाठी आपण एक बुरशीनाशक घेतले, ते म्हणजे टाटा कंपनीचं क्वांटा प्लस, हे म्हणजे हेक्झाकोनाझॉल पाच टक्के, तर याचं प्रमाण साधारण एक वीस ते पंचवीस मिली प्रति पं पंपासाठी आपण घेतलं आहे. त्याचबरोबर ढगाळ वातावरणामुळं आपण काय करतो, एक सिलिकॉन बेस स्टिकर घेतो आहे. तर ह्या